उठा वेग करा, आपण या जन्ममरणाच्या संसाराला आलेले आहोत. खऱ्या अर्थानं तसं जर पाहिलं तर आध्यात्मिक दृष्टीने संसार वेगळा आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाच्यार्थ दृष्टीने संसार वेगळा आहे. आपण या ठिकाणी ज्याला संसार समजतो तो या ठिकाणी गाडग्या मटक्यांचा संसार आहे. परंतु या ठिकाणी साधू संत, वेद, शास्त्र, पुराण या ठिकाणी आपल्याला सांगतात तो संसार मात्र वेगळा आहे. तो संसार या ठिकाणी अशा प्रकारचा आहे की ज्याप्रमाणे आपल्याला जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगामध्ये वर्णन करून सांगतात, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजिती. या ठिकाणी किती वेळा जन्मा यावा आणि किती वेळा फजिती त्या ठिकाणी करून घ्यावी. ज्याप्रमाणे खऱ्या अर्थानं जन्माला येणं आणि मरणं म्हणजे खऱ्या अर्थानं हा संसार आहे. परंतु या ठिकाणी आपण ज्याला संसार समजतो हा संसार अशा प्रकारचा आहे की आपण ज्याला समजतो तो या ठिकाणी गाडग्या मटक्याचा संसार आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून सांगतात, आलिया संसारा उठा वेग करा, शरण जाऊ तारा पांडुरंगा. या जन्ममरणाच्या संसाराला आपण आलोच ना, मग या ठिकाणी.